आणि फक्त फेसबुकवर, युट्यूबवरून कमेंट्स करत बच्चू कडूला गद्दार गद्दार म्हणणाऱ्यांनी सुद्धा लक्षात घ्या की या पक्षामधून त्या पक्षामध्ये जाऊ दे की ह्या पक्ष सोडून वर्षा पक्षामध्ये जाऊ दे, आमची बांधिलकी ही इथल्या माणसासोबत आहे, हे सुद्धा सगळ्यांनी ठासून एकदा सांगण्याची गरज आहे. आपली बांधिलकी आज राष्ट्रवादी सोबत, उद्या भाजप सोबत, अहो कुणाशी बांधिलकी नाही, फक्त स्वतःच्या स्वार्थासोबत बांधिलकी आहे. पण प्रहारची बांधिलकी ही कायम, आम्ही पडत असू, आम्ही हारत असू तरी लक्षात घ्या. तुम्ही पाहिलं असेल काल कार्यकर्त्यांचे चेहरे उतरले, पण मला तमाम प्रहारच्या कार्यकर्त्यांना आणि सन्मान्य बच्चूजींनाही सांगायचं आहे की तुम्हा लोकांना हरवणारा अजून या मातीत जन्माला आला नाही. तुम्ही लोक तेव्हाच हरू शकता, तुम्हाला हरवण्याची मेख फक्त तुमच्या स्वभावात आहे. तुम्ही तेव्हाच हराल जेव्हा तुमची हिंमत हरेल, आणि हिंमत हरण्याची गरज नाही.